आडवा आडवा व्हिडिओ.
असं करा सर.
सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. आज वाशीम येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आम्ही सर्व कलावंत, मालेगाव तालुका येथील सर्व कलावंत आज इथे आलेलो आहोत. गेल्या दोन हजार चोवीस पासून अनेक कलावंतांनी सादरीकरण केलेलं आहे. सादरीकरण करून सुद्धा त्यांची अद्याप यादी या जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी प्रकाशित केलेली नाही. जिल्हा परिषदचे अधिकारी म्हणतात समाज कल्याणकडून आम्हाला येते, समाज कल्याणचे अधिकारी म्हणतात आम्ही फक्त समितीवर होतो. वाटसाहेबांना भेटलो मी, वाटसाहेब म्हणतात आम्ही समितीवर होतो, परंतु अद्यापही समितीवर होतो आणि समितीवर असल्याने आम्ही जी यादी आहे ती कलेक्टर ऑफिसला पाठवलेली आहे. कलेक्टर ऑफिसकडे आलो तर कलेक्टर साहेबाची पी ए म्हणतात यादी आमच्याकडे आणखीन आली नाही. आणि जिल्हा परिषदचे अधिकारी जे लाडके साहेब आहेत ते म्हणतात मी यादी प्रकाशित करतो, म्हणजे यांचा यांना यांचा मेळ नाही. या कलावंतांनी सादरीकरण केलेले आहे, पण या सादरीकरणचे जे लाभार्थी आहेत किंवा जे पात्र आहेत त्यांची यादी त्वरित प्रकाशित करा अशी जिल्हा परिषदचे सी ओ साहेब वाघमारे यांना आम्ही विनंती करतो. आज कलेक्टर साहेबांना सुद्धा आम्ही या व्हिडिओ मार्फत विनंती करतो की कलावंताची यादी ता-, तात्काळ प्रकाशित करा, अन्यथा आमची ऑल इंडिया ब्लू टायगर सेना ही येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा या व्हिडिओ मार्फत देतो आणि या कलावंतांच्या न-, मागण्यांना न्याय द्या अशी आमची या.